नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचलित अभिनव ज्ञानमंदिर उसर खुर्द विद्यालयात दोन हजार दोन आणि तीनच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक श्री एन डी सुर्वे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यालयातून बदलून गेलेले आणि सेवानिवृत्त झालेल्या माजी शिक्षक शिक्षकांचा भेटवस्तू आणि गुलाबाचं झाड देऊन यथोचित सन्मान केला. सन दोन हजार दोन आणि तीनच्या बॅचनं झा शाळेला दोन संगणक आणि एक मुख्याध्यापक खुर्ची भेट दिली. विद्यालयानेही सर्व माजी विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार केला. बावीस वर्षांनी एकत्र आलेले माजी विद्यार्थी शाळेचे प्रगती पाहून आनंदित झाले. बेंचवर बसण्याचा आनंदही त्यांनी लुटला. हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीनं पार पडला. याकरिता विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री भिलारे तर सूत्रसंचालन श्री गुजर यांनी केले. अध्यक्षीय मनोगतात मुख्याध्यापक श्री सुर्वे सर यांनी स्वदेश फाउंडेशन यांच्याकडून पाच लाखाचे बक्षीस तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शाळेने सलग दोन वर्ष द्वितीय क्रमांकाचे दोन लाखाचे पारितोषिक पटकवले असून शाळेची उत्तरोत्तर होणारी घोडदौड सांगितली. त्यानंतर सामुदायिक भोजनाचा आनंद घेण्यात आला आणि कार्यक्रमाची सांगता झाली.
सगळ्यांना कणखर बनवलंय. किती संकट आली तरी त्या संकटाला दोन हात करण्याची जी ताकद दिली ते आमच्या शिक्षक वृंदाने दिली. आमचे शिक्षक, आमचे सगळे कर्मचारी एवढे एकत्र असायचो, फक्त शाळेसाठीच नाही, शाळेच्या व्यतिरिक्त सगळे प्रॉब्लेम आम्ही त्यांच्याशी शेअर करू शकत होतो, असं नाही. आणि आमच्यावर विश्वास असल्यामुळे नाईट स्कूल, नाईट क्लास हे आमच्या शिक्षकांनी केले, कारण त्यांच्या ते आमच्या पालकासारखे, म्हणजे पालक जेवढं करतात त्याच्याहून जास्त आमच्यासाठी त्यांनी आमच्यावर विश्वास टाकून, एवढा मोठा विश्वास टाकून आम्हाला त्यांच्यासोबत ठेवलाय. रात्रीच्या वेळी मुलांना एकत्र ठेवणं हे सोपी गोष्ट नाही, तरी सुद्धा त्यांनी त्या गोष्टी केलेल्या. आणि हा पाटील सर मगाशी म्हणाले की कुठल्या गोष्टींसाठी आम्ही तुम्हाला बोललो असेल किंवा काय, त्यासाठी माफ करा sir, I am so sorry. हे आमच्या त्यांनी होत, कारण हे आहे की मूर्तिकार मूर्ती घडवताना जे त्याच्यावर घाव घालतो तो त्याच्या आकारासाठी, त्याला वेदना देण्यासाठी. सर खरं सांगते, त्यावेळेला जर का तुम्ही आमच्या चुका आम्हाला दाखवल्या नसता तर आजपर्यंत आज ज्या स्थानावर आहोत ते कोणी उभं राहिले. म्हणून सर प्लीज हे कधीच बोलू नका की आम्हाला माफ करा.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कांबळे मॅडम आणि धानसे मॅडम यांची महत्वाची प्रोग्राम कॅन्सल करून त्यांनी वेळात वेळ काढून त्या आज इथे उभ्या राहिल्या. खरंच मी आज फोन केला होता सर मॅडमला, आपण तर म्हटलं होतं की घरचा कार्यक्रम आहे तरी पण आम्ही प्रयत्न करतो, आधी तर नाही जमणार पण प्रयत्न करतो. पण सकाळी मॅडमचा मेसेज आला की मी येते. कांबळे मॅडमचा मेसेज आला, खरंच खरंच एवढा आनंद झाला होता ना, तर असं वाटत होतं आता म्हणजे आता मिठी मारावी खरंच. कारण बावीस वर्षानंतर जेव्हा समोर येतो ना त्यावेळेला काय अवस्था होते ना तुम्हाला, म्हणजे आता आणणारा विद्यार्थ्यांना तर माहितीच आहे, पण तुम्हाला कदाचित ते नंतर आमच्या वयाच्या व्हाल तेव्हा कळेल. आणि नासे मॅडम तर खरं सांगते भीती वाटायची, पण आदरही तेवढा आणि एक होता ना आधार वाटायचा सगळ्या मुलींना. काही प्रॉब्लेम असला ना तरी बिनधास्त मॅडमला सांगू शकत होते. मला आजही आठवतं मॅडम, मी आठवीला असताना केस कापले होते, धरून मारलं होतं आणि त्याच केसांच्या दोन वेण्याही घालून दिल्या होत्या. Thank you so much. खरंच एक होतं ना, भले त्यावेळेला मी ही असेल पण माझ्या मोठ्या बहिणीच्या सोबत असायच्या त्या. त्या मोठ्या बहिणीच्या होतात ना एक अधिकाराने किंवा एक आपुलकीने त्या प्रेमाने त्या वागायच्या ना, खरंच आजही खरंच सांगू ना मला सगळ्यांची आठवण येते, सगळ्यांची. <laughs> नाही असे हो ते पण कापतेच की जगाला सुंदर करायला पाहिजे ना, त्याशिवाय कसं चालेल? जग सुंदर करायचं तर आपणच केलं पाहिजे. म्हणून मॅडम जसं म्हणतात मी बाकीच्यांचे आता केस कापते, सो सगळ्यांना सुंदर बनायचं आहे, सगळ्यांना छान बनायचं आहे, त्याच्यानुसार मी आता ते पण काम करते. आणि दुसरी गोष्ट अशी की आता खूप वेळ झाला, बरोबर ना, कंटाळा आला असेल, काही बडबड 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 चालूच असते. पण एक गोष्ट, शिक्षक वृंद आहेत ना, त्यांनी या शाळेसाठी जे केलंय ते कोणीही करत नाही. आज इंग्लिश स्कूल, आज आम्ही मुंबईत राहतो, तिथं बघतोय शाळेत कोणीही शिकवत नाही, क्लास लावा, इथं शिका, टाका चिठ्ठी, त्यांची ती फीस देतात, भरमसाठ फीस देतात आणि मस्त मजा करतात. तर त्यांना काही गरज नसते ते शिक मुलं शिकतायत नाही शिकतायत, पण ह्या शाळेतलं जे शिक्षक वृंद आहे तो प्रत्येक विद्यार्थ्यावर लक्ष देतो. हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी तर मी बाकीच्यांना पण सांगेन, जे पण आपल्या इथले जवळपास आहात, आता पॉसिबल नाही होत सगळ्यांना, ही नाही होत की मुलं इथपर्यंत आहेत, पण आपल्या शाळेला पण गरजा असते तेव्हा आपण पूर्ण करण्याची आपण जबाबदारी घेऊया, बस एवढंच. आणि सगळ्या शिक्षक मी खरंच मनापासून आभार मानते की आम्हाला तुम्ही घडवलं. आजपर्यंत मला ह्या व्यासपीठावर उभं राहून बोलण्याची संधी असं नाही म्हणता येणार, ताकद मला दिली, आज हिंमत मला दिली, त्यासाठी खरंच thank you. आणि सगळ्यांना सगळ्यांचे आभार मानते. सगळेजण आज इथे उपस्थित राहिलाय, खरंच खूप छान वाटतंय. आणि खरंच पुन्हा आत्ताच असं वाटतंय ना, एक कबड्डीचा डाव मांडावा का? खरंच ते पटांगण बघितलं ना की आठवतंय की तिथं कबड्डीचा डाव खेळायचा. खूप खूप असं वाटतं. सो ठीक आहे, आता तर शक्य नाही आहे. सो मी आता तुमची रजा घेते. Thank you सगळ्यांसाठी. Thank you.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.